आपलं दुःख कधी कोणापाशी शेअर नाही करायचं. का माहिती आहे का, जग असं आहे, रडून ऐकतंय आणि हसून सांगतंय. ही खरी गोष्ट आहे. तर सगळ्यात पहिले तर हाय सगळ्यांना बरं का भावांनो बहिणो. आणि काय चाललंय, झालं का नाही चहा पाणी? हां, झालंच असं. तर असं झालं की मला कमेंट आल्या त्या व्हिडिओवर. मी नाही का म्हणले आमची फसवणूक झाली, फसवणूक केली पाच ते सहा लाखाला. तर सांगायची गोष्ट पहिले तर मी एक सांगते, जे लोक मला काही कमेंट टाकतात ना की ते कर्माचे फळत, अजून काय आती तिथं माती, कर्म भोगायलीस, असे भरपूर भरपूर मला कमेंट येतात त्याच्यावर. तर मला सांगायची हीच गोष्ट आता सगळ्याला मी सांगत बसणार नाही, नाही नाही मी लय अशी आहे तशी आहे. पण कसं आहे, बोलावं लागतंय ना, कारण की आपण शांत बसलो ते म्हणजे हां ही अशीच आहे, आहे की नाही. आणि खरं म्हणलं तर आपण तसे नाहीतच, आहे की नाही. आपण मी कधीही कोणासोबत आत्ती केलेलं नाही ना, कधी कोण्या गरिबासोबत गरिबावर कधी अन्याय केलेला आहे. माझ्या घरी जर कोणी समजा गरीब आला, कोणी काय ना, गरीब असू पाहुणा असू किंवा कोणी जर चालता चालता पाणी मागितलं तर मी त्याला चहाचा कप तरी का व्हायना देत असते, काळी चहा का व्हायना. पाणी प्यायच्या टायमाला त्यांना विचारत असते, चहा पिणार काय तुम्ही, त्यांना अशी विचारते. तर जर कोणी गरीब असला तर त्याला मी जेवू घालणार, भली चटणी मिरची का असणार. आणि ते म्हणतात ना की कधी कधी आपला चांगुलपणा पण हे होऊन जातोय, आपण जास्त चांगलं पण नाही वागायचं असते. कारण की ह्या जगामध्ये आहे ना बुद्धिमान माणूस पाहिजे, जास्त बुद्धी चंचल म्हणजे जास्त डोकं चाललं पाहिजे. आपलं जास्त एवढं डोकं चालत नाही ना, आपण एक भावूक मनाने विचार करतो तर मन आपलं एक भावूक आहे ना की बाबा अरे नको समोरच्याला आम्ही असं नाही की समजा आम्हाला असं मनामध्ये सुद्धा असा विचार नव्हता कधी, किंवा मनामध्ये म्हणजे असं हेच नव्हतं की अरे अरे ह्यो माणूस आपल्यासोबत एवढा दगा करीन, एवढा धोका करीन. आणि ठीक आहे चल जाऊ द्या. पण मी तुमच्याशी बात शेअर केली तर मी काही चुकले का? मी याच्यामुळं बात शेअर माझ्या मनामध्ये असतं, मी लपवली असती ती बात, लपवली असती का नसती. पण मी म्हणलं नाही, आपल्या भावा बहिणीसोबत नाही व्हायला पाहिजे असं, म्हणून मी ही बात शेअर केली की बघा सोशल मीडियावर असे पण लोक असते तर की जे भाऊ बहिणीचं नातं जोडून जाईना माणसाला पार बरबाद करतात. आणि हे एकदाच नाही तर माझ्या संग दोनदा झालेलं आहे असं. टिकटॉकच्या टाईम, टिकटॉक जेव्हा बंद झाला त्यावेळेस पण एक जणांनी माझ्यावर माझ्यासोबत असा धोका केला, आता पण एक जणांनी धोका केला. तर जे लोक जरा जास्त ज्ञान पाझळायला लागलेत ना त्यांच्यावालं, तर तुम्हाला एकच गोष्ट सांगायची काय माहिती आहे का, तुम्ही कधी तुमच्या दारामध्ये जर एखादा माणूस आला त्याला ग्लासभर पाणी तर देच का हो?
अहो दारामध्ये आले लोक विचारा, तुम्ही तुमच्या स्वतःच्या मायबापाला तरी विचारतात का? होय, विचारतात का? आता हे लय जणाला त्यांना लागन बरं का, ज्यांना लागायचं आहे, ज्यांनी कमेंट टाकल्यात का मला त्यांना बरोबर लागणार आहे की तुमचे मायबाप बघा आधी कुठं भीक मागत पडत असते ना. होय, त्यांना त्यांचं आहे का तुम्हाला थोडं तरी हे? तुम्ही जे मला म्हणायला लागला तर आती तिथं माती, आणि तुम्ही जर एखाद्याला गरीबाला एखाद्या अशा कमेंट टाकतात, अशा घाणघाण कमेंट टाकतात, तर तुम्ही कुठं सुखी राहणार आहात? तुम्हाला कुठं सुख लागणार आहे? माझ्या मनातला हा हा का का लागणच ना काय ना काहीतरी लागन का नाही? खरं का खोटे भावंड बहिणो? जे महे चांगले बहीण भावंड आहेत मी त्यांच्यासाठी हे व्हिडिओ टाकलाय खास करून, जे मला सपोर्ट करतात. जळके लोक याच्यामध्ये येऊन सैना मला घाण घाण कमेंट टाकतेत, ही अशीच आहे, ही तशीच आहे, भरपूर असे बोलते. तर असो काय बात नाही, पण अजून पण सांगते मी कधीच कोणासोबत असा अन्याय केला नाही, कोणावर अन्याय नाही केला. गरीबाला तर मी कधीच असं हे नाही करीत आहे. एखाद्याला त्या पैशाशी पैशासाठी लुबाडायचं किंवा असं आपल्याला ते येतच नाही ना, आपण शि म्हणजे नाहीच येत ते आपल्याला, आपण शिकलो नाहीत कधी आणि आलं नाही कधी. जे आहे ते तोंडवर भडबड बोलून टाकायचं आणि आपलं मन असं आहे की तोंडवर भडबड बोलून टाकायचं आणि आपल्या मनामध्ये काही नसतंय. पण मग समोरचा व्यक्ती समजा फायदा घेतोय काय काय की हिचं म्हणजे आता कसं आहे, हिचा माइंड ही आपण कशा ना कशात कसं कराय हे करायचं, हिला फसवायचं आहे की नाही. समोरचा प्लॅनिंग करून येतोय. मी तर माया माझ्या तर मनात पण प्लॅनिंग नाही, माझ्या मनात विचारत पण नाही ना काय असं. मी उलट त्यांना घरी आलं तर खाऊ पिऊ घालते, मटण आणते, हे करते ते करते, आणि एवढं मला आनंद होतोय माझ्या घरी जर कोणी आलं तर. आता मला काय माहिती आहे नंतर ते लोक असे माझ्या संग दगा करते ना, असा धोका करते ना. होय, आणि कुठंतरी हेच आहे की मायावाला चांगुलपणाच नेहमी मला धोका देत, म्हणजे हे अडचणीत आणतोय. ही खरी गोष्ट सांगते भावना बहिण. चांगुलपणा ठेवा पण एवढा पण नका ठेवू की समोरचा एवढा फायदा घेईन. म्हणून म्हणते की मा चांगुलपणाच नेहमी मला धोक्यात आणतोय. आणि ज्यांनी ज्यांनी मला कमेंट टाकल्यात का आती तिथं माती असं तसं, तर मला आहे ना माझ्या बुद्ध भगवानाच्या कृपेने काहीच कमी नाही बघा. एक पाच सहा लाख रुपये म्हणजे समजा आहेत गेलेच समजा ते दुसऱ्या माणसाकडे, भेटते ना कधी ना कधीतरी भेटते ना. खरे का खोटे भावना बहिण? आपला कुठं हरामाचा पैसा आहे. आता तुम्ही जे म्हणतात की तुझ्या वेळेला असाचा पैसा आहे ते तशाच तू याचं या असं बोलतीस तसं, ते बोलला पण मेहनत लागती, लागती का नाही?
फुकट कमीत नाही कोणी इथं, लय मेहनत लागती, बोलावं लागतंय, तुमच्यासारख्या नीच लोकांच्या शिव्या खावा लागत्यात. तुम्ही तुमचं स्वतःचं काहीच नाही बघणार. ते म्हणतात ना, नाव ठेवी लोकाला आणि शेंबूड आपल्या नाकाला. जरा खालचं पण वाकून बघायचं ना आपलं, किती किती भरभडलेलं आहे आणि किती किती काय झालंय वय. जेव्हा तुम्ही माझ्याकडे एक बोट करताय तेव्हा तुमच्याकडे किती बोट असते हे लक्षात असू द्या बरं का. आणि हेच सांगायचं काय माहिती आहे का, की चला एक बार माणूस फसले, दोनदा फसले, आता नाही फसणार. आणि हे सांगणार माझ्या बुद्ध भगवानच्या कृपेने जिथं मग काहीच नव्हतं राहिलं, संपलं होतं सगळं. लोक म्हणत होते असेच तुमच्यासारखे जळायचे जळणारे काही लोक हे असे नाही का मला कमेंट टाकतात, असे जळत होते. आता ही संपली, आता हिचं काहीच नाही, आता आता मेली ही. पण तरी पण आहे ना, मी त्या डिप्रेशनमधून निघले. का माहिती आहे का, मग जे आहेत काही मग असे सोशल मीडियावर मला सपोर्ट करतात, त्यांच्यामुळं माझ्या घरच्यांमुळं डिप्रेशनमधून मधून निघले ना. आज इथं तुमच्यासारख्याला मिरची लावते, जे काय घाण कमेंट करणारे आहेत ना त्यांना चांगली खालून वरून किती मिरची लागते. होय, मेहनतीचा पैसा आहे मायावाला, हरामाचा नाही आहे, काय बात नाही. पण कमेंट टाकणाऱ्याला एवढंच बोलणार बरं काय, जे घाण घाण कमेंट टाकतात मला, मी कधी कोणासोबत आत्ती केलेलं नाही. उलट माझ्या घरी आलं ना कोणी तर मी जेव घात म्हणजे जेवून त्यांना खाऊ जेवून खाऊन चहा पाणी माहिती आहे का, तसं जाऊ देत नाही माझ्या घरून. चला काय बात नाही, इथं खऱ्या माणसाला असंच आहे, आहे की नाही बरं भावांनो बहिणी. माझे जे खरे भाऊ बहीण आहेत जे मला सपोर्ट करतात, तुम्हाला दिसत असेल भावांनो बहिणींनो माझा चेहरा कसा सुटलेला आहे आणि कशी मी हे झाले, कारण की इथे चांगल्या माणसाची किंमत नाही आहे, खऱ्या माणसाची किंमत नाही आहे, सगळं खोटं नाटक चालू आहे, कलियुग आहे ना शेवटी, आहे की नाही. टाका एक एक कमेंट होय, काय बात नाही. चला, आणि जे ज्यांनी ज्यांनी मला कमेंट टाकल्या, तर तुमच्या पण जीवनामध्ये नक्कीच होणार तसं एक ना एक दिवस. तुम्ही कशात नाही तर कशात तरी धोका खाणार म्हणजे खाणार, हे मी बात लक्षात असू द्या. त्यावेळेस तुम्हाला बात ध्यानात, त्यावेळेस मी बात येणार बरं का तुमच्या लक्षात, की अरे यार आपण एखाद्या व्यक्तीला अशी अशी घाण कमेंट टाकली होती. कारण की हे कर्म आहे शेवटी, कर्म असं फिरतंय, जरूर रिटर्न येणार कर्म, कर्म कधीच नाही होत. म्हणून मला कर्मावर विश्वास आहे, रिटर्न येणार. आणि ज्याने ज्याने मला घाण कमेंट टाकणार टाकल्यात त्यांच्यावरच पडणार ते रिटर्न येऊन, हे ध्यानात असू द्या.